लकी, जेवण कर ना बाळा. करू का पोळी बनवू का? ए पोळी बनवू का म्हटलं? नाही का? नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. कोण कोण आलं? नमस्कार नमस्कार, स्वागत आहे तुमचं Shital Surwadeच्या व्हिडिओमध्ये, लाईव्हमध्ये, लाईव्हमध्ये, व्हिडिओमध्ये नाही. Sushma blogs, most welcome dear, स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. आज नवीन आल्या आल्या वाटते तुम्ही सुषमा आपल्या लाईव्हमध्ये. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आपला, आहे ना. हॅलो, तुमचं बी चॅनल आहे का सुषमा ब्लॉग्स? अच्छा, चॅनल आहे. मला सबस्क्राईब केलं का? हो ताई, अच्छा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. मला सबस्क्राईब केलं का? माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं का? दीपक दादा नमस्कार ताई, नमस्कार दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. हो, केला आहे. अच्छा, मला कमेंट करायची एका शॉर्ट्स व्हिडिओले कोण्या बी, शॉर्ट्स नाही तर लॉंग आहे ना, तिथून मी तुम्हाला सबस्क्राईब करेन आहे ना.
मला ओळखलं का ताई? हो दादा, तुम्ही किती दिवसानंतर आले मला लाईव्हमध्ये. पहिले पहिले तुम्ही येत जा. मधामधात तुम्ही येणं सोडून दिलं. मी बी लई दिवस झाले आलीच नाही ना, कारण व्हिडिओ म्हणजे दिवाळी होती तर मग ते व्हिडिओ टाकायला लागले ना. करंजा, बेसनाचे लड्डू, रव्याचे लड्डू, शंकरपाळे, सर फराळाचंच असं होतं ना ते. ओके ताई, मग काय तर लई दिवसाबाद आले ना दादा. हा सुषमा, मोनोटाईज झालं का ग चॅनल? मी बी लई दिवस झाले ना आलीच नाही लाईव्हमध्ये. मी म्हणलं चला आज जाऊ म्हणलं, कारण व्हिडिओ तर दिला एक मी टाकून आपल्या यूट्यूबवर. म्हणलं चला आता. यू हो, अच्छा, अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन्स. लय किती आहेत सबस्क्रायबर? चांगले असतील. कधी कधी झालं? मला कमेंट करशील है ना? आणि कुठून लाईव्हमध्ये आहात तुम्ही सगळेजण, प्लीज कमेंट करून लिहा बरं, मला बी समजते मग कुठून कुठून आहात आहे ना. <laughs> दीपक दादांना काय पाठवलं हे? सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. चला पटापट लाईक डन. चहा पाणी झालं का? आता वाजले 4 वाजले, 4 4 वाजले. असं आहे, लाईव्हमध्ये आलं का नाही जांभया चालू होतात मला. <laughs> आता लोक काहीच नव्हतं बरं, <laughs> आणि लाईव्हमध्ये आलं की बस झालं चालू. पता नाही काय होते यार ते लाईव्हमध्ये. <laughs> दीपक दादांना काय पाठवलं? कपच पाठवू राहिले बाबा दीपक दादा. साडी पाठवा एखादी बहिणीले भाऊबीजची. <laughs> कप कप पाठवून काही अर्थ नाही. साडी नाही तर ड्रेस. <laughs> हैदराबादमध्ये आहे ना तुम्ही? हो दादा, हैदराबादमध्येच आहो आम्ही. इकडे त्याला 3 दिवस झाले पाणी चालू आहे. मी आली 27लाच आली मी महाराष्ट्रातून. 4-5 दिवस राहिली तिकडे मस्त. तिकडून आणले मस्त वांगे आणि वांग्याची रेसिपी बनवली आणि ते आज यूट्यूब चॅनलवर टाकली. असं आहे ते. चला पटापट लाईक डन करा. नवीन असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा. ताराचंद भाई, मोस्ट welcome, आपका स्वागत है मेरे लाईव्ह में. तुमचं स्वागत आहे दादा आपल्या लाईव्हमध्ये. आरती, आरती, मी अकोला बाळापूर राहतो, बाळापूर. तू नवीन आपल्या चॅनलवरती आली असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे ना. आरती, तू कुठे राहतं अकोल्यात? विदर्भाचं चॅनल आहे मस्त आपलं हे. विदर्भाच्या भाषेतनी मस्त रेसिपी असतात आपल्या, तर चॅनलला सबस्क्राईब करा पटकनी, आहे की नाही?
मी केलं आहे ताई. अच्छा, केलं आहे ना. धन्यवाद, धन्यवाद. धन्यवाद केल्याबद्दल. चहा पाणी झालं का सगळ्याचं? दीपक दादाचं झालं का चहा पाणी? आरतीचं झालं का चहा पाणी? मी मलकापूरला. अच्छा. इकडे 3 दिवस झाले ना पाऊसच चालू होता. पाऊस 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 असंच चालू होतं इकडे. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मी गेली होती मस्त अकोल्यात, तर मग तिकडे आपले सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर लय सारे फॉलोवर आहेत ना, तर एक एकच भेटत आहे मला, माहीत आहे का? रेल्वे स्टेशनवर बी भेटले, आणखीन बर्थडे पार्टी होती की नाही, तर ती गेली होती, तर ती बी भेटले. काय भारी वाटे, अरे बापरे, मस्त फॅन्स भेटले का नाही, लय भारी वाटते बरं. <laughs> लय भारी वाटते मस्त. काय मच्छर चावून राहिले बाई. हे पा, मग मागच फिरून राहिलं बरं ते. हां. मला पण भेटायचं आहे ताई तुम्हाला. अच्छा, आता मी येणार आहो उन्हाळ्यात, उन्हाळ्यात हो, 14 एप्रिलले. नीलू दादा जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय भीम दादा, जय शिवराय. लाईक डन, धन्यवाद. नीलू दादा, नवीन जर असाल ना तर आपल्या चॅनल सबस्क्राईब जरूर करा, आहे ना. मराठी माणसाले सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. नवीन आहे ना तुम्ही आपल्या चॅनलवरती, असं वाटून राहिलं पा मला. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. नीलू कट्टर हिंदू. अच्छा, ते नीलू दादा आहेत का? अच्छा, आता ओळखलं मी. <laughs> पहिले ते ID होती ना तुमची, नीलू कट्टर हिंदू आहे ना, आता हे आलं म्हणून काही ओळखलं नाही. भोपालपासून, MP पासून ओळखून राहिली आहे ना, MP पासून आहे ना तुम्ही आपल्या चॅनलवरती. हाय ताई, मी ऋतम ऋत काय ऋतुजांबर जगदाळे. अच्छा, मोस्ट welcome दादा, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. दिल्लीमध्ये राहत होतो. अच्छा, मग ते जगदाळे ताई आहे का तुम्ही? जगदाळे ताई आहे का? कधीतरी येत होतो, आठवलं का आता? हो हो, मग काय दादा, भोपालमध्ये येत जा ना तुम्ही. हां, CRPF. Jagdale ताई हा का दादा हा?
हां, अच्छा. आता ओळखलं, तेच तर म्हणलं. <laughs> दिल्लीचं म्हणलं म्हणून ओळखलं. ताई, अच्छा. झालं चहा पाणी वगैरे झालं? कशी आहेस? <laughs> काही कॉल नाही, काही नाही, काहीच नाही. छान आहे. अच्छा, लेकरं बिकरं मजेत आहे? पोरगी मोठी झाली अशी ना आता? कितवीला आहे? मी मजेत आहो. काय दाजीची TV कुठं? ड्युटी. अच्छा, ड्युटी. तेच म्हणलं TV तर फुटली बा आमची. आता हैदराबादला आहो ना दादा मी. नीलू दादा, आता सध्या हैदराबादला आहो मी. 15 एप्रिलला आले ना मी, 14 एप्रिल केली आणि इकडे हैदराबादला आली मी. हो, नाईन्थमध्ये. अच्छा. हां, लकीपेक्षा 2 वर्षांनी लहान आहे की नाही? हां, हां. ते नाही, मी समजली की ड्युटीच लिहायचं होतं, पण ते झालं मिस्टेक लिहिताना, आहे की नाही? हां, इकडे हैदराबादमध्ये आले ना दादा मी, हैदराबादमध्ये. लकी कोणत्या क्लासमध्ये आहे? 11thले आहे ना लकी? हां, 10वी पास झाला मागच्या वर्षी, आता 11thले आहे. लायना हॅपी आहे सेवन्थ क्लासमध्ये. हो, हो. मी इकडे आली सोबत दाजीच्या. हां. हां, इकडे हैदराबादला आली ना, मस्त वातावरण आहे बुवा इकडे. मी आता महाराष्ट्रात गेली होती ना, एवढी गरमी, एवढी गरमी, अरे बापरे! की तुम्हाला काय सांगू, नि गरमी आणि मग पाऊस, गरमी आणि पाऊस. इकडलं वातावरण एक नंबर आहे. तिकडे MPमध्ये होती ना, तिकडे बी गरमी आपल्या महाराष्ट्रासारखीच. आणि थंडी जर म्हणते ना, तिकडे MPमध्ये येदोगापासून थंडी झाली चालू. आणि आपल्या इकडे गरमी, इकडे बी गरमी, इकडे एकदम लाईटमध्ये गरमी आहे. इकडं वातावरण लय जबरदस्त आहे, मस्त. जास्त गरमी नाही आणि जास्त थंडी नाही, एकदम मीडियम मस्त वातावरण आहे इकडलं हैदराबादमधलं. पहिले पहिले वाटे मला गरमी, पण मग मला असं वाटे, अरे यार, तिकडं तर किती 45 चालू आहे आणि इकडे एवढ्या समजा भर उन्हाळ्यात असून समजा 45, 43 असे समजा वातावरण इकडे. पाऊस आहे का तिकडे? हो हो दादा, पाऊस आहे. 3 दिवस झाले पाऊस चालू आहे. पण त्या भोपालमध्ये MPच्या थंडीनं लय पागल झाली होती बाबा मी. थंडी, अरे बापरे, खतरनाक थंडी. तर जगदाडे ताई, आता दादानं रिटायरमेंट घेतलं का भाऊनं? रिटायरमेंट घेतलं का भाऊनं?
मग तुमच्या नावाचं का नाही खोललं चॅनल? हे चॅनल आहे का तुमच्या नावाचं का ID आहे? मग तुझ्याच नावाचं चॅनल खोला लागत होतं ना. काय ते दादाच्या नावाचं चॅनल आहे, भाऊच्या? ताई, काय इतकी लो कशी झाली म्हणजे? मला काही समजलं नाही हो. हो हो, पाऊस आहे. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. हो हो, मध्ये लाईव्ह बंद केली होती कारण दिवाळीचं सीझन चालू होतं ना, मग त्याच्यामुळे व्हिडिओ टाकणं आपल्याला जरुरी होते सगळेच. तसं तर डेली आपला व्हिडिओ येते म्हणा यूट्यूब चॅनलवर, तसं काही नाही. मला चॅनल मोनोटाईज बी झालं ना नीलू दादा. हां, हो हो. काय प्रशांत दादा, मोस्ट welcome. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. बाकी काय चालू आहे मग? जगदाळे ताई, काय चालू आहे? मी पहिले ते ताईले कॉल करत जाऊ म्हणा, आपल्या हा ज्योत्स्ना ताईले कॉल करत जाऊ मी. पण आता त्याचा स्टेटस मला दिसतच नाही, व्हॉट्सअप स्टेटस हा दिसतच नाही, पता नाही काय झालं तर. पहिले दिसत होते मस्त. मी मजेत आहो दादा. ताई तर लिहा त्याच्या पुढे. कशी कशी आहेस असली तर बा ताई लिहत जा. ताई, टाईम भेटल्यावर फोन करा. हो हो, टाईम भेटल्यावर नक्की फोन करा तुम्ही, है ना. मी ज्योत्स्नाताई, ज्योत्स्नाताई, हां हां, ज्योत्स्नाताईला मी कॉल करत जाऊ म्हणा. पण आता लय दिवस झाले मी त्यांच्या सोबत म्हणजे बोललीच नाही, कारण मला वेळच भेटत नाही ना. दिवसभर व्हिडिओ शूट करावं लागते, त्याच्यामुळे वेळच भेटत नाही. हो, दिवाळी झाली. हो दादा, दिवाळी झाली माली.
त्याच्यामुळे. अच्छा, माझ्याजवळ बी आहे नंबर ताईचे. आता मला दिसतच नाही, काहून नाही दिसत पाहा लागेन आता काय झालं काही नाही. ते मी म्हणून राहिली, मी विचारून राहिली दादानं म्हणलं रिटायरमेंट घेतलं का? मागं सांगत होते ना वाटते रिटायरमेंट घेतलं काय? असं आलं तर वाटलं होतं मला, म्हणून म्हणलं रिटायरमेंट घेतलं का म्हणलं. अच्छा, कधी घेतलं? 2-3 वर्ष झाले वाटते. अच्छा, 1 इयर्स झाले. अच्छा. बरं आहे ना, सोबत जवळ असलं की टेन्शन राहत नाही. यांले तर म्हणतो मी रिटायरमेंट घ्या, रिटायरमेंट घ्या घ्या, म्हणतात बिचारे लेकरा शिक्षणाला किती पैसा लागू राहिले, लागू राहिला. या वाशिमला. हो हो, नक्की. ताईच्या घरी येतो येतो, जोशना ताईच्या घरी, पण काय टाईमच भेटत नाही ना, त्याच्यामुळे असं आहे ते. मला असं वाटलं होतं पहिले म्हणजे दुसरंच आहे का हे कुणी तुमचं नाव, मग असं वाटलं की जेंट्स असतील बुवा दादा. तर मग आता मी म्हणलं अरे तुम्ही म्हणलं ना दिल्लीले ओळखता, दिल्लीले होतं तर ओळखता का नाही, त्याच्यामुळे मला म्हणजे आठवलं आहे ना, असं झालं ते. वाघमारे दादा, बापा रे दादा, लय दिवसाबाद आले बा आपल्या लाईव्हमध्ये, लय दिवसाबाद आले दादा तुम्ही वाघमारे दादा. धन्यवाद. 6 नंबर लाईक डन, धन्यवाद. काही व्हिडिओ पाहता का नाही आपले? मी तुमच्या गावाकडचे व्हिडिओ पाहत होते, छान आहेत. गावाकडचे कोणते?
दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लेट पण थेट धन्यवाद. गावाकडचे एमपीतले आहेत काही, एमपीतले आहेत आणि काही आपल्या हैदराबादमधले आहेत ते. हां, गावाकडे तर कमीच बनवले म्हणा मी ब्लॉग. ब्लॉग म्हणा, रेसिपीवाले व्हिडिओ का दिवाळीला आल्यावर. अच्छा, हां, इंस्टाग्रामवर का? हां, इंस्टाग्रामवर का हे रेसिपीवाले? रेसिपीवाले का? नाही, इंस्टाग्रामवर आहेत म्हणा, रेसिपी बी आहेत म्हणा, 4-5 शॉर्ट्सवाल्या मी शूट केल्या. अच्छा, दिवाळीवाले, अच्छा. हां हां, इंस्टाग्राम, अच्छा, इंस्टाग्रामवर फॉलो केलं का? बरं. <laughs> धन्यवाद सबस्क्राईब फॉलो केल्याबद्दल. मला माहीत बी नाही कोणतं अकाउंट आहे तुमचं तर. इंस्टाग्राम, अच्छा, welcome ताई, thank you. चहा पाणी झालं का वाघमारे दादा? सेम नावाने आहे, अच्छा. म्हणजे ते लय सारे फॉलो करतात ना आपल्याला, त्याच्यामुळे काही समजत नाही की कोणतं अकाउंट कोणतं आहे, काय आहे. मीच तर तिकडे गावी गेली का नाही घरी शिंदखेडले, माझ्या मला आईच्या घरी माहेरात, मग ते पोट्टे ना मला माझ्या माहेरातले पोट्टे म्हणतात, ताई आम्ही तुम्हाला कमेंट करतो पण तुम्ही आम्हाला फॉलो बॅक देत ना. आता मी कमेंट पाहतच नाही ना जास्त. बाय चान्स 10-12 अशा असल्या त्याला मी कमेंट टाकत असतो, रिप्लाय देत असतो, बाकीच्या याला मी देतच नाही, कारण कमेंट जास्त येतात ना त्याच्यामुळे. हां, तर मग म्हणतात ताई तुम्ही आम्हाला रिप्लाय देत नाही, फॉलो करत नाही, असं आहे ते. त्याच्यामुळे काही माहीत पडत नाही कोणतं चॅनल कोणाचं आहे, कोणाची ID आहे असं. हे रेसिपीवाला बी चॅनल आहे बरं, यूट्यूब चॅनल, याले सबस्क्राईब कर जा. जगदाळे ताई, याले बी सबस्क्राईब कर जा आणि व्हिडिओ पाहत जा. हां.
सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मी फेसलेस होतो म्हणून डिलीट झालं. कधी काढलं होतं यूट्यूब चॅनलवर? कधी आता इतक्यात का पहिले? मग फेसलेस कशाला टाकायचं? आता दुनिया सगळी आपला फेस दाखवते, मग आपली तर म्हणजे ओळख असली पाहिजे, झाली पाहिजे ना सोशल मीडियावर की बुवा हेच बाई आहे ते आणि हेच बाई ते रेसिपी करते. मग फेसलेस काय व्हिडिओ बनवायचे? फेस टाकायचा ना, मस्त थोडासा दाखवायचा. काय 566 सबस्क्रायबर होते. अच्छा, 2 मंथ झाले. काय झाके काय झाले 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 काय KN2U. Ram Ram दादा, राम राम. तुमचं बी स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. नवीन जर असाल ना चॅनल सबस्क्राईब करा. मग फेसलेस नाही टाकायचा ना, चेहरा बी दाखवायचा. कारण यूट्यूब चॅनल म्हणजे यूट्यूब चॅनल यूट्यूबवाल्यानं डिलीट केलं का तुम्ही स्वतः डिलीट केलं? स्वतः डिलीट केलं का का यूट्यूबवरूनच डिलीट झालं ते? कुठं आहात लाईव्ह दादा? सध्या राहुल दादा सध्या लाईव्ह चालू आहे हैदराबादमधून आहे ना. नवीन असाल तर दादा स्वागत आहे तुमचं मनापासून आणि चॅनल सबस्क्राईब करा दादा, आहे ना, चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे यूट्यूबवाल्या दादानं केलं का? यूट्यूबवाले, हां बरोबर आहे ना. मग आता लय कॉम्पिटिशन आहे ना याच्यातनी. संतोष दादा मोस्ट welcome, तुमचं बी स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मग काय करायचं ना, फेस दाखवायचा ना, त्याच्यात काय फेस दाखवायचं, दुनिया दाखवून राहिली. आपण काय चांगलेच कामं करू राहिलो ना, रेसिपी दाखवायचे, दुसरे थोडी गलत कामं करू राहिलो. मग मला चॅनल बी तर रेसिपीवालाच आहे ना, फेस दाखवून करायचं ना, ओळख झाली पाहिजे त्याला, तुमचा फेस दिसला पाहिजे यूट्यूबले की हो गळा हेच बाई आहे. मग थोडासा शॉर्ट्स व्हिडिओ टाकायचा रेसिपी बनवताना. मग मला असं नाही की मला हर एक व्हिडिओमध्ये मला फेस दिसते असं नाही, पण मला ते एक ओळख होईल आहे ना यूट्यूबशी, असं आहे ते. छान केस आहेत ग बाई. यशवंत दादा धन्यवाद दादा धन्यवाद. हां मग काय करायचं, दुसरं चॅनल खोलायचं. आता दुसरं चॅनल खोललं आहे का नाही, थोडीशी असा शॉर्ट्स व्हिडिओ घ्यायचा, त्याच्याने थोडासा चेहरा दाखवायचा, मग आणखीन रेसिपी दाखवायची, म्हणजे असं ओळख झाली पाहिजे, असं आहे ते. ताईसाहेब दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, भाऊबीजीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी कशी गेली? चांगली गेली दादा, चांगली गेली. मी घरी गेली होती ना महाराष्ट्रात, मी घरी गेली, घरून आली मी, 5-6 दिवस मस्त राहिली तिकडे. नितेश दादा, ताईसाहेब जय भीम, नमो बुद्धाय, जय भीम दादा. मी म्हणलं बुवा दादा दादा येतात का नाही काय सांगा. <laughs> मग हे पाय जगदाळे ताई, तुम्ही काय करा, फेस दाखवत जा ना. आता दुसरं चॅनल तुम्ही करसान ना कुकिंगचं, त्याच्या फेस दाखवा, ताकी यूट्यूबवाल्याला माहीत पडलं पाहिजे की हे बाई आहे बुवा, हे बाई व्हिडिओ बनवते, असं आहे ते.
हां, मग काय तर. मी आणखीन एक चॅनल खोललं. नितेश दादा, मी तुम्हाला मेसेज टाकला होता, तुम्ही पाहिला पण रिप्लाय काही दिला नाही. मी म्हणलं गडबडीत हाय वाटते दादाचं काम. भाऊ म्हणला आपला नाही गडबडीतच असते. तर मी दुसरं बी ब्लॉगवाला खोलला, आता नुसतं त्याच्यात ब्लॉगच असं. मग मस्त सबस्क्रायबर झाले होते ना, 560 सबस्क्रायबर मस्त झाले होते बाई. अजय दादा, महाराष्ट्रामध्ये अकोला, अकोला गाव, अकोला. जेवण झालं का नितेश दादा? चहा पाणी झालं का? आणि मी तुमची कविता पाहिली नितेश दादा, काय जबरदस्त कविता आहे मस्त आईवर. मी म्हटलं चला गड्या दादा चॅनलच पाहतो म्हणलं मी. हां, त्याच्यात मेंबरशिप दिसलंय तुमचं मेंबरशिप गज. आणखीन एक लेडीज आहे कोणती, तिनं करेल आहे मेंबरशिप आहे ना. ताई साहेब, आता गाडी चालवत आहे मी. अच्छा, तर तेव्हा मग मी म्हटलं अरे गड्या चॅनल सबस्क्राईब होते का, मग करून पाहिलं. मग मस्त त्याच्यात व्हिडिओ होता, एक व्हिडिओ मस्त आहे कविताचा, लय जबरदस्त कविता आहे. मी म्हणतो दादा तुम्ही जर अशा कविता जर टाकल्या ना यूट्यूबवर, फेमस होसान तुम्ही, फेमस. एक नंबर कविता आणि किती चांगल्या कमेंट आहेत, मस्त आहेत त्याच्यावर. अशाच जर कविता लिहू लिहू टाकल्या ना तुमच्या फेसमध्ये समजा, जबरदस्त यूट्यूब चालते तुमचं माहिती आहे. आम्हाला तर काही कविता येतच नाहीत बा. मस्त आहे ते, एक नंबर कविता होती, आईच्या याच्यावर होती ना कविता ते, लय मस्त. मी म्हणलं अरे बापरे. आणि अरे काय हे मच्छर परेशान करू राहिले रे बा मले. तर जगदाळे ताई, तुम्ही काय करा, डबल एक.